निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sangamner तालुक्यातील साकूर येथे बिरोबा महाराजांच्या यात्रेचं मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील भक्तगणांचं श्रद्धास्थान असलेल्या संगमनेर तालुक्यातील साकूर येथील जागृत देवस्थान समजलं जाणारं बिरोबा रायाची यात्रा दरवर्षी श्रावण महिन्यात भरली जाते. संपूर्ण महिनाभर मोठ्या उत्साहात येथे यात्रा भरली जाते. या यात्रेला प्रारंभ नागपंचमीपासून सुरू होतो. या निमित्तानं संगमनेरचे लोकप्रिय आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांनी भेट देत श्री बिरोबारायांच्या चरणी दर्शन घेतलंय. यावेळी बिरोबाराया चरणी नीलम खताळ यांनी नतमस्तक झाल्याचं बघायला मिळालंय. त्यांनी मंदिर परिसराची पाहणी केली, तसेच काही भाविकांशी चर्चा देखील केली, विचारपूस केली. यावेळी येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, त्याची देखील नीलम खताळ यांनी भेट घेत माहिती घेतली. यावेळी भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे राज्य कार्यकारिणी सदस्य रऊफ शेख, भाजप तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, ज्येष्ठ नेते बाळासाहेब खेमनार, भाजप नेते बुवाजी खेमनार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमृता कोळपकर, प्रियांका जाधव, सुभाष भुजबळ, सुभाष पेंडभाजे, मच्छिंद्र खेमनार आदी जण यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांनी आमच्याशी बातचीत केली आहे.
आपण बिरोबाचरणी नतमस्तक झालात, काय बिरोबाकडे मागणी?
आज जे काही श्रावण महिन्यात पवित्र जो श्रावण महिना आहे त्या महिन्यात बिरोबाच्या तिथे साकूर पठार भागात जे बिरोबा देवस्थान आहे तिथे नागपंचमीच्या निमित्ताने आणि नारळी पौर्णिमेला या दोन दिवशी खूप मोठे जत्रेचा भरते. त्या निमित्ताने आज मला इथे येण्याचा योग आला आणि मी मनोभावे दर्शन घेतलं. इथे येऊन खरंच खूप छान वाटलं की प्रत्येक भाविक भक्त आपल्या एकदम देवाकडे वेगवेगळं साकडं टाकून येतंय दर्शनासाठी. त्याचप्रमाणे आज पण मला इथे येण्याचा योग आला व मी देवाकडे एवढंच मागणं मागितलं की हे देवा, जे काही आज तुम्ही पूर्ण आपल्या तालुक्याने भाऊंना आमदार केलंय तर नक्कीच भाऊंचंही ते आमदार आहेत तर पुढे आमचीच योगदान राहील की साकूर पठार भागात कुठल्याही जे काही धार्मिक कार्य असेल, रस्ते असतील, पाणी प्रश्न असेल, प्रत्येक छोट्या मोठ्या ज्या प्रत्येक गरजा आहे आपल्या तालुक्यात लागणाऱ्या, साकूर पठार भागात लागणाऱ्या, ह्या सर्व आम्ही भागवण्याचा नक्कीच आमचा प्रयत्न राहील, सहकार्य राहील. आज जसे भाऊ आमदार झाले तसं आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, आमदार साहेब अमोल खताळ पाटील असतील, यांच्या नेतृत्वाखाली व सहकार्याने आपल्याला साकूर पठार भागातील जे देवस्थान आहेत आतापर्यंत निधी आला आहे, भविष्यात आणखी निधी आणून कसं कसं प्रत्येक धार्मिक कामासाठी व पाणी प्रश्नासाठी व रस्त्यांसाठी त्याचं काम केलं जाईल, याचं सहकार्य नक्कीच राहील. आणि पूर्ण जे काही आज साकूर पठार भागच नाही तर तळेगाव पठार तो भागसुद्धा जो पाण्यापासून वंचित आहे तो सर्व सोडवण्याचा प्रयत्न राहील, अशीच मी बिरोबाचरणी नतमस्तक होऊन मनोभावे प्रार्थना केली.
अमोल भाऊंनी ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागली होती आणि त्या प्रचारादरम्यान असा आपला जाहीरनामाच होता की ज्या पद्धतीनं तळेगाव निमोन जे असेल त्यांना पाणी दिलेलं आहे आणि ते शब्द खरा ठरला आहे, परंतु तसंच साकूर भागामध्ये असं घडेल का?
नक्कीच नक्कीच. पाण्याचं कुठून कसा सोर्स जो उपलब्ध आहे त्यावर जे काही काम करता येईल त्याचा आढावा घेऊन भाऊंचं विशेष त्यांचं लक्ष आहे. भाऊ आमदार झाल्याच्या दिवसापासून पूर्ण साकूर पठार भागात पाणी आपल्याला कसं प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आणि प्रत्येक माणसापर्यंत हे पाणी कसं पोहोचवलं जाईल हे त्याचं पूर्ण ते आढावा घेऊन आणि जे काही आपले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहे पूर्ण तिथे येऊन बैठका घेऊन आणि पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा नक्कीच हे केलं जाईल.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.